इकडे बघा समोर.
सिटी झोन मोबाईल शॉपीमध्ये एक चोरी झाली होती, ज्याच्यामध्ये 23 लाख रुपयाचे मोबाईल, टोटल 108 मोबाईल आणि एक HP कंपनीचा लॅपटॉप असं चोरीला गेलेला होता मुद्देमाल. आमच्या शांतीनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदारांनी याच्यामध्ये चांगला तपास करून या गुन्ह्यामध्ये 2 आरोपी अटक केलेले आहेत आणि सर्व 108 मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केलेला आहे. एकूण 23.5 लाख रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. हा 100% मुद्देमाल जप्त केलेला आहे. याच्यामध्ये अधिकारी आणि अंमलदार यांनी अत्यंत चांगली कामगिरी करून अत्यंत कमी वेळात हा गुन्हा डिटेक्ट केलेला आहे. याच्यामध्ये यापूर्वीच यांचं रेकॉर्ड उपलब्ध नाही आहे, परंतु आणखी काही इतर पोलीस स्टेशनला रेकॉर्ड आहे का याच्या संदर्भात आम्ही आणखी जास्त चौकशी करत आहोत किंवा यापूर्वी अशा पद्धतीचे कुठलेही गुन्हे दाखल असतील यांच्यावर तर नक्कीच त्या दृष्टीने सुद्धा तपास केला जाईल. यातील आरोपीचं नाव आहे साईद मोहम्मद उर्फ दबंग जाफरुद्दीन अन्सारी आणि दुसरा आहे उजेर अहमद इस्लाहुर रहमान खान, वय 23 वर्ष. यांचे सध्या रेकॉर्ड उपलब्ध नाही, परंतु सध्या यांना अटक करून आम्ही पुढील तपास करत आहोत. चोरी करण्याचा उद्देश हा याच्यातून आर्थिक कमाई करणे हाच उद्देश आहे सध्या तरी.